छत्रपती संभाजी राजांची हत्या भीमा आणि इंद्रायणीच्या संगमावर झाली आणि शरीराचे तुकडे तुकडे करून त्या नदीपात्रात टाकण्यात आले. हे सर्व झाले 11 मार्च 1689 साली. आता त्यांच्या अंत्यविधीची कथा ऐकूया. दुसऱ्या दिवशी तेथील शेजारी गावातील एक स्त्री, जिचे नाव जनाबाई, कपडे धुण्यासाठी आली असताना तिच्या पायाला एक मांसाचा तुकडा लागला. तिला सुरुवातीला वाटले की इंद्रायणीच्या पात्रात हे बोकडाचे मांस कोणी टाकले, म्हणून तिने तो मांसाचा तुकडा भिरकावून नदीपात्राच्या बाहेर फेकला. पण तो तुकडा नेमका त्याच गावातील म्हणजे वढू बुद्रुक गाव धनगर जो मेंढरांना पाणी पाजायला आला होता त्याच्या पायाशी तो मांसाचा तुकडा जाऊन पडला. तसा तो धनगर चवताळला आणि बोलला, हे काय केलं ग तू जने? त्यावर जना बोलली की कोणीतरी इंद्रायणीच्या पात्रात बोकडाचा मांस टाकला. त्यावर तो धनगर बोलला की हे बोकडाचं मांस नव्हं तर काल रातशाला आपल्या शिवाजी राजांचा पुत्र संभाजी याला औरंगजेबानं ठार मारलंय आणि त्याचं तुकडं तुकडं या नदीत टाकलंय आणि वरून फतवा की काढला ज्यांनी जो काढेल, जो त्या प्रेताला शिवेल त्यालाही ठार मारण्यात येईल, असं बोलून तो निघाला. तशी जनाबाई धावत धावत गावातील पाटलीनबाईंना जाऊन भेटली आणि तिने घडलेली सत्य परिस्थिती सांगितली. नंतर पाटलीनबाईंना तिच्या नवऱ्यालाही विचारलं, म्हणजेच दामोजी पाटलांना, पण त्यांनीही त्यात पुढाकार घेतला नाही. पुढे जना गावातील घरोघरी फिरली आणि संभाजीच्या प्रेताला अग्नी कोण देणार असं विचारत होती. तेव्हा त्या गावातील महारवाड्यातील लोक पुढे आले आणि त्या रात्री जनाबाई आणि महारवाड्यातील लोक, लहान मुले, स्त्रिया सर्वजण त्या पात्रात उतरून जो काही अवयव हाती लागेल तो सर्व जमा केलं गेलं आणि 13 तारखेच्या पहाटे महारवाड्यातील लोकांनी त्यांच्या वाड्यालगतच्या जमिनीवर संभाजी महाराजांचा अंत्यविधी केला. अंत्यविधीविषयी का जास्त बोलले जात नाही तर याचे उत्तर देखील आहे. याविषयी जास्त बोलले जात नाही कारण की एका महाराने संभाजी राजांवर अंत्यसंस्कार केला म्हणून महारवाड्यातील लोकांचे शिर कापण्यात आले. त्याचा बदला म्हणून सिद्धनाथ महाराजांच्या नेतृत्वाखाली इंग्रजांशी तह करून 1 जानेवारी 1818 रोजी फक्त 500 महारांनी 30,000 पेशव्यांना मारून संभाजी महाराजांच्या अपमानाचा बदला घेतला. कोणत्याही जातीमध्ये ताणतणाव नको निर्माण म्हणून याविषयी कमी बोलले जाते, तेही बरोबर आहे.